मुंबईतील आझाद मैदानात गिग कामगार संघटनेचे रिक्षा आणि कॅब चालक गेल्या 2 दिवसांपासून बेमुदत आंदोलनाला बसले आहेत. पुण्यातील चालकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग असून त्यामुळे पुण्यातील अनेक महत्त्वाच्या ठिकाणी प्रवाशांना प्रवासासाठी मोठी गैरसोय निर्माण झाली. या परिस्थितीचा गैरफायदा घेत काही खाजगी रिक्षा आणि कॅब चालकांनी प्रवाशांकडून मनमानी भाडे आकारण्यास सुरुवात केली आहे. पुणे रेल्वे स्थानक, स्वारगेट, वाकडेवाडी बसस्थानक आणि लोहगाव विमानतळ या ठिकाणी हे प्रकार अधिक पाहायला मिळाले. शिवाजीनगरसाठी 60 ते 70 रुपये, स्वारगेटसाठी 150 रुपये, तर वाकडेवाडीतून स्वारगेटपर्यंत 200 रुपयांपर्यंत मागणी होते. विमानतळावरून शहरात कुठेही जाण्यासाठी सरसकट 700 रुपयांपर्यंत दर आकारले जात आहेत, अशी माहिती प्रवाशांनी दिली आहे. या दरम्यान ओला, उबेर, रॅपिडो सारख्या ॲप आधारित सेवा कंपन्यांना शासनाने ठरवून दिलेले दर लागू करावेत आणि सर्वांसाठी एकसंध ऑनलाईन यंत्रणा कार्यान्वित करावी, या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. याच मुद्द्यांवर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत बुधवारी बैठकही झाली, मात्र ती निष्फळ ठरली, अशी माहिती भारतीय गिग कामगार मंचाचे अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर यांनी दिले. प्रवाशांची अडवणूक टाळण्यासाठी आणि गरजूंना योग्य दरात सेवा मिळावी यासाठी प्रशासन सज्ज आहे, पण प्रवाशांनीही सजग राहून अनियमितता झाल्यास तात्काळ तक्रार करणे गरजेचे आहे. The police news bureau, Pune.